आज सुप्रीम कोर्टात शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रतेवर सुनावणी होणार. शिवसेनेनंतर राष्ट्रवादीचं प्रकरण ऐकलं जाणार. उद्धव ठाकरे आजपासून तीन दिवस दिल्ली दौऱ्यावर. लोकसभेनंतरच्या पहिल्या दौऱ्यात राहुल गांधी, सोनिया गांधी आणि खरगेंची भेट घेणार. ठाकरे आपच्या नेत्यांनाही भेटण्याची शक्यता. Dharashiv मध्ये विधानसभा निहाय बैठका घेतल्यानंतर आज राज ठाकरे Latur कडे रवाना होणार. विधानसभेला जास्त जागा लढण्याच्या घोषणेनंतर दौऱ्यांना वेग. विदर्भ आणि मराठवाड्यानंतर आता फडणवीसांचं उत्तर महाराष्ट्राकडे लक्ष. फडणवीस उत्तर महाराष्ट्रातील भाजपा आमदारांशी चर्चा करणार. विधानसभेआधी भाजपाची जोरदार तयारी. कबूतर चोरल्याच्या संशयातून चार चिमुकल्यांना अमानुष मारहाण. Gadchiroli तील देसाईगंजच्या आमगावातील संतापजनक घटना. लहान मुलांना लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करतानाचा व्हिडिओ समोर. Nashik Nashik सह उत्तर महाराष्ट्राला आज हवामान खात्याचा ऑरेंज अलर्ट. मुंबईसह कोकणातही पावसाच्या सरी बरसणार. का कांदा महाबँकेचा विस्तार Nashik सह आता नगर, छत्रपती संभाजीनगर आणि सोलापुरात करण्याची शिंदेंची घोषणा. शेतकरी संघटनेचा विरोध. विधानसभेच्या तोंडावर पुन्हा राजकारण रंगण्याची शक्यता. स्पर्धा परीक्षा बाबतीत प्रशासनाचा पुन्हा भोंगळ कारभार. दोन केंद्रीय परीक्षांच्या दिवशीच एमपीएससी राज्यसेवा परीक्षा. राज्य सरकारनं सकारात्मक निर्णय घ्यावा, विद्यार्थ्यांची मागणी. बांगलादेशातील हिंसाचाराचे सूत्रधार चीन, पाकिस्तान असण्याची शक्यता. भारतविरोधी घटकांना सत्तेत आणण्यासाठीचा डाव. भारतीय गुप्तचर यंत्रणेला कटाचा संशय.